शिवसेनेच्या प्रभाग क्रमांक नऊ आणि दहाच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने जाहीर सभेचे आयोजन सातमाऊली खंडेराव महाराज मंदिराच्या भव्य प्रांगणात काल सायंकाळी आयोजन करण्यात आले होते. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिवसेना प्रचार प्रमुख करण गायकर, प्रमोद जाधव यांच्यासह सर्व उमेदवारांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर प्रभाग नऊ मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार साहेबराव जाधव, सविता गायकर, सागर जारे, ज्योती काळे तसेच प्रभाग दहा मधील शांताराम कुटे, मंदाकिनी गवळी, गोकुळ नागरे, डॉक्टर वृषाली सोनवणे यांच्यासह देवा जाधव, नरेश सोनवणे, विकास काळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रभाग नऊ आणि दहाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्याच उमेदवारांना विजय करा, पुन्हा अशी संधी येणार नाही असं आवाहन यावेळी करण गायकर यांनी केलं.
या दहा नगरपालिका आणि ज्या काही जिल्हा परिषद चालू आहे त्या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्या. त्यांच्यासाठी तुम्हाला आई तुळजा भवानीकडे साकडं घालतो, तुमच्या समोर हात जोडून विनंती करतो, ही आलेली संधी पुन्हा त्या थापड्यांच्या मागे लागून घालू नका.
प्रभाग नऊ आणि दहाच्या सीमारेषेवरच या जाहीर सभेचे आयोजन केल्याने दोन्ही प्रभागातील महिला, नागरिक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट Sunil Pagare, सातपूर.